नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर तुम्ही म्हणसाल एवढं नटून ठटून कुठं? तर देवाला चाललो आहे आम्ही जेजुरीला आणि आत्ता वाजले तर इथं 5 वाजले तर इथं आहे तर सगळी पोरं ही घरीच आहे इथं सगळी.
त्याच्यामुळे मी जाणार.
ओ तुम्ही याय नाही मग काय पण नका बोलू. इकडे हे
चला, मी येतो. कसं जायचं आता ही झाली.
हो का, इकडे हे ड्रायव्हर आहे इथं.
बस लवकर.
लोंढे काका आहे इथं, चिऊ हाय. तर चला बाय. हाय आत्या म्हणल्या मी जाऊन आले, तर तुम्ही या जाऊन.
हा या लवकर जा, लय बी काय करू नका.
हा, जातो, पोरींनो इथंच बसा बर का.
मोरगाव करून गावलं तरी.
बाय सगळं बाय, चला.
बस पाठीशी त्यात काढा पुटू.
बर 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 सर तिकडे.
जाऊन दे.
बर बर बाय बाय.
माझी परस घरात राहिली.
परत चला तर अचानक ठरलं, त्याच्यामुळे लय घाई घाई झाले आहे का नाही बाई? असू द्या, चांगल्या कामात जरा येतो व्यत्यय येतो आहे का नाही?
काय करायचं बाया, सकाळ दन हो दमून गेलो, ज्याच्यासाठी जायचं तेच गावाना.
कोटमाचा आमचा गाव ही झाला.
फुफुटा फुफुटा, थांब थांब फुफुटा.
पोरांना नाही कोणाला घेतलं, कारण मावशीला आणि काकांना यायचं होतं, मग तेवढी चिऊला घेतली है ना. असू द्या, अनुष्का हे म्हणली आपण कधी गेलतो गो, सगळी पोरं हे घेऊन गेलतो.
अयो, हे दमाने बाबा. काय माहिती बाया, पोरं घेऊन आईची आणि त्यांची गाडी नवी आणलेली तवा.
तर चला. नाही ग, आपण आता तुळजापूरला गेल्यावर नव्हतं गेलो सगळे. चला. पोचलो जेजुरीमध्ये, पोचलो म्हणलं जेजुरीमध्ये.
येताना घ्यायचं.
तर चला जाऊया वरती आता. 7 वाजले आम्हाला, 7 वाजले ना ग?
येताना खाली येताना घ्यायचं.
चला तर.
ए, काय म्हणते खाली येताना?
बाळा खाली येताना घेऊ आपल्याला, उशीर झालाय.
काय काय घ्यायचं? रडू नको, रडायचं नसतंय.
चिवा पिशवी घेतली चिवाने.
काय व्हिडिओ काढती ही, व्हिडिओ व्हिडिओ काढती.
चला चला, काय घ्यायचंय तिला? अगं बा घेऊ की आपण आल्यावर. आलो वरती. अरे बापरे.
काय होतंय आपल्याला पुढे घ्यायचंय.
चल बाय.
घ्या 10 रुपयाला वाटतं.
चल बाय, पुढे इकडे इकडे.
तेल नाही घातलं. वा बारीक थांबायचंय. दर्शन झालं छानपैकी.
आपण त्या ह्यात ठेवू आता.
रांगेत उभं राहून छान दर्शन झालं. देवाला पण भेटून झालं आहे ना.
थांब, ते बांधून ठेवू दे आता 5 मिनिट.
काय झालं झालं छानपैकी मस्त दर्शन वगैरे झालं, शांतता वाटली. काय म्हणता?
दिसली का? दिसली चिव? दिसली का?
झालं, मस्त झालं.
किती दिवस वर्षांनी जोडीने आपण जेजुरीला आलोय.
चिव चिव चला आता, बस बस.
खूप दिवसातून सोन्याचं लग्न झालं आलोय.
हा, 2-3 वर्ष झालं त्याच्या आत्ता चालू आहे.
चिवी तिच्या नादात आहे.
आणि चिऊ तर बघा आमची चिऊ काय भंडारच खेळायला लागली हो का.
ए, बस की अगं, बस की.
हो का चिऊ.
केस बघ की. चल की अगं, बस झालं की.
चला मावशी, छान झालं दर्शन आहे ना? मस्त मस्त झालं दर्शन.
हा, मस्त झालं. भारी दर्शन झालं.
उशिरा येऊन टायमाला पोहोचलो आणि छानपैकी दर्शन झालं, मस्त वाटलं.
पोचलो आणि लय भारी दर्शन झालं आता पण. देवांचं पण दर्शन मस्त, ह्या बारीच आमचं मस्त दर्शन झालं.
हा, 10 मिनिटाच्या आत दर्शन झालं आणि ती पण रांगेला उभं राहून.
हा, रांगेला उभा राहून.
रांगेला उभं राहून म्हणजे 5च मिनिटात नंबर आला.
5च मिनिटात नंबर आला.
5 मिनिटात पण.
आणि मोकळं पटांगण, मोकळं पटांगण, फक्त आम्हीच होतो.
छान.
चालतं चालतं, ठेवू का, परत करतो.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना, बाय बाय.